पीएच हा थोडा जास्त असतो क्षार जे असतात वगैरे. आणि त्याला आपण प्युअर केल्यानंतर फिल्टर केल्यानंतर त्यातलं पीएच थोडाफार कमी होतो. म्हणजे न्यू
थोडा फरक कमी झाला दोन पॉईंट
दोन पॉईंट होतो किंवा त्या रेंजमध्येच असतो ना आपल्या. त्यानंतर आपण टी डी एस टेस्ट बघू आता. टी डी एस म्हणजे टोटल डिझॉल्व सॉलिड्स यामध्ये किती प्रमाणात सॉलिड असतात काय असतात ते पाहू.
साठ टक्के भरले असल्यामुळे फरक आहे. म्हणजे हे जर पाणी खाली गेलं पण डॅममधलं तळाला चालला डॅम तर तसं तसं पाण्याची क्वालिटी खराब होत जाते.
हां. सॉलिड वगैरे.
किती दाखवलं टी डी एस दोन्हीचा
तीनशे सत्तावन्न. म्हणजे पस्तीस.
असं दाखव डॅम भरला असल्यामुळे पाण्यात चांगलं डॅमचं पाणी जसं खाली जाईल तसं तसं पाण्याच्या क्वालिटीमध्ये फरक पडायला लागतो.
हम्म. फरक पडायला.
उन्हाळ्यामध्ये पाण्यात प्रॉब्लेम येतो. क्वालिटी बिघडली.
यानंतर आपण एक ओटी टेस्ट घेऊ आता.
म्हणजे म्हणजे क्लोरीनची टेस्ट
क्लोरीनची टेस्ट.
टेन्शन सवय नसते ना सवय नसते.
एवढे जण पुढे थांबले ना. सवय नसल्यामुळे सगळे इथं थांबून. ही आपली क्लोरीन टेस्ट येणार.
आता हे नॉर्मल पाण्यात आणि ह्यात फरक काय आता हे इथलं हे सांगा ना.
आता दोनशे बत्तीस लिटरचा फ्लो चालू आहे आता येणारा.
काय
ॲव्हरेज फ्लो आहे आठ लाख छत्तीस हजार. आता तुम्हाला गेल्या आठवड्यात मध्ये सगळं रिडिंग दिसते. किती पाणी काल किती आलं होतं परवा दिवशी किती आलं होतं पाच तारखेला सहा तारखेला दोन तारखेला हे सगळा डाटा ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये सेव्ह राहतो.
हा म्हणजे
आणि आपण ह्या ता- तारखा टाकल्या की कुठल्या तारखेपासूनच आहे सगळा डाटा सेव्ह आहे. तारीख पडली की आपल्याला की प्रिंटआउट सुद्धा काढता येईल त्याची.
आता आपण पाणी येत आणि तुम्हाला तिथे दिसत असेल पण ॲक्च्युअलमध्ये कधी कधी लाईन फुटतात पाण्याचे.
डिस्चार्ज तर डिस्चार्ज दाखवतो ना कमी. लाईन लिकेज झाली की इथं डिस्चार्ज आम्हाला माहित आहे. कंटिन्यू मिळणारा एक पंप असताना डिस्चार्ज किती येतो दोन पंप असताना किती डिस्चार्ज येतो. डिस्चार्जमध्ये फरक पडला की लगेच गाडी लाईनवर जाते लगेच लक्षात येतं. आणि सगळ्या इथल्या माणसांना सुद्धा दिलं त्यांना बी कळतंय. लगेच गाडी जाते
नोटिफिकेशन येतात.
आपल्याला उजनीवरनं किती पाणी येते रोज?
आत्ता सध्या एक कोटी चाळीस लाखापर्यंत आपल्याला पाणी येतं उजनी चाळीस ते पन्नास लाखापर्यंत. फक्त.
आणि बार barshi शहराची गरज किती आहे पाण्याची?
आपल्याला ते अडीच तीन कोटी रुपये ते लिटर पाणी लागते तीन कोटी कमीत कमी.
समजा पाईपलाईन लिकेज झाली तर तुम्हाला कळतं का या टेक्नॉलॉजीवरनं?
ह्याच्या डिस्चार्ज लगेचच डाऊन झालेले दिसतात. आणि इथं कर्व आहेत त्याच्यामध्ये कर्व येतात. किती वाजता किती सेकंदाला ती ड्रॉप झालाय डिस्चार्ज.
नाही कुठं लिकेज झालं ते कळतं का तुम्हाला त्या गोष्टी?
लिकेज झाले तर आम्हाला चेनेज सापडताना ह्याच्यावर चेनेज येत ते. ह्या टेंटे टेंटेटिव्ह श्रीपती पिंपरी ह्याच्यामध्ये कुशिंद्रीच्या जवळपास कुठं तर आहे. ते लगे हे हे दिसतंय त्याच्यामध्ये.
ते पुढचं सांगा. म्हणजे.